दिनांक 11 ऑगस्ट 2024, एक दिवसीय शिबिर, श्री क्षेत्र देहू, दुपारचं अमृत भोजन. सेवेसाठी आलेत. सर, काय नाव?
संतोष बोराडे.
संतोष बोराडे. कुठून आले सर?
काळवाडी.
कुठं? उमरज. Okay okay okay. तुम्ही सेमिनार कधी केले?
4 महिने.
4 महिने झाले. ओके. तुमचा 5 मिनटं द्या अनुभवला. हं? फोन नंबर सांगा सर.
7888144600.
धन्यवाद, धन्यवाद. कसं वाटतंय जेवण? छान आहे. तरी पण काय आवडले काय?
सगळं आवडलं.
सगळंच आवडले. एखादा नंबर, एक नंबर कशासाठी? सगळे 10 नंबरपैकी एक नंबर कुठल्या कश असेल असेल ना जास्तीत जास्त?
मटकी.
मटकी. Okay okay okay. मठ्ठा पिलाय?
हो, मठ्ठा पण छान, तो पण छान.
असं वाटतंय का गाईच्या आणि दुधाची आणि म्हशीच्या दुधाची गरज आहे? <laughs> सावकाश होऊ द्या बाबा, सावकाश खावा. चावून चावून खावं लागतं थोडं. व्यवस्थित आहे. तुमचं झालं? उपवास आहे. अच्छा, अरे वा, उपवास उत्तम आहे, खाना खराब आहे. <laughs> सावकाश जेवा. आत्ताच घेतलंय. ओके.
बसा, खुर्च्या घ्या. बस.
ताट फस्त फस्त झालेलं ताट बघून आनंद वाटतो. कसं वाटलंय जेवण? छान आहे. काय आवडलं तरी? सगळंच आवडलं. <laughs> असं वाटलं त्याची शिजवायची गरज आहे, शिजवायची गरज आहे असं वाटतंय, आगीवर न्यायची गरज आहे असं वाटतंय. काय सर वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर आहे. असं कधी जेवले होते? नाही जेवले. पहिली ऐकलं होतं फक्त.
ऐकलं होतं.
आज खरा अनुभव घेतला.
हो.
तुम्ही जेवले सर?
हो सर, छान.
एकदम ताट फस्त लवकर आवडलं?
एकदम छान.
तुम्ही तर प्रभू प्राप्ती केलेली आहे, त्यामुळं काय <laughs> आत्मा तृप्त होतो लगेच थोडं खाल्लं तरी.
कसं वाटतंय जेवण?
नमस्कार, मस्त.
ताट बघू तुमचं फस्त झालंय. आवडलं सगळं? जे आवडेल ते परत घ्या.
प्रत्येक पदार्थ छान आहे आणि आमच्यासारखे यंग जनरेशनने आता चालू करायला पाहिजे.
करायला पाहिजे. हां, विदाऊट अग्नी, without no oil no boil आणि कुठल्याही म्हणजे सगळं प्लॅन बेस, कुठल्याही ॲनिमलचं खेचलेलं नाही, कोणाचाही दुखवलेलं नाही, आहे का नाही?
विदाऊट अग्नीचं इतकं
तो एक पदार्थ फक्त कळायला नाही सर, तो बटाटावाला चपटा.
व्यवस्थित जेवण. ते सांगतो मी. बटाटा वडा आहे तो. जायला थोडी जागा. काकू नमस्कार. सर आवडलं जेवण?
हो, खूप छान.
चांगलं आहे.
अगदी मस्त.
ताट फस्त होतं ते. <laughs> सावकाश जेवा. ताट फस्त आवडलं?
खूप छान, खूप छान.
<laughs> सावकाश खावा. आवडलं ताई?
आवडलं, छान.
काय कमेंट करायची करा, यूट्यूबच्या माध्यमाने सेवा घडेल. कसं होतं जेवण सर? व्यवस्थित आहे?
खूप छान, खूप छान.
Okay sir.
जेवण खूप छान होतं.
छान आहे ना? सर झालं ताट फस्त?
आज एक नंबर.
आवडलं? <laughs> कशाला एक नंबर द्या सर?
रोजच आहे.
रोजचंच आहे का सर?
हा, माझं रोजचंच आहे.
अच्छा, तर तुम्हाला आता तुम्ही तिकडचे आहेत म्हणल्यावरती हां, सुरू केलेलं आहे.
कासरवाडी. नाही, मी आजच आलोय, पहिल्यांदा आलोय.
हां हां.
पण हे सलाड वगैरे हे रोजच खाणं.
हां, सलाड रोजचं आहे. ओके, चांगली गोष्ट आहे सर.
हा.
थोडा आधीचा अनुभव थोडा आहे.
हा, आहे.
<laughs> सर आवडलं?
हो, छान.
ताट तर फस्त झालं आहे तुमचं.
हो, नवीन काहीतरी म्हणजे छान.
<laughs> नवीन काहीतरी खायला भेटलंय.
हो.
नो ऑइल नो बॉईल, काय गरज आहे <laughs> बॉईल करायची?
नाही, काही गरज नाही. काहीच गरज नाही.
सगळे सत्वतत्व नष्ट करण्याची काही गरज आहे?
नाही नाही नाही.
आता बघा मठ्ठा हाय टेस्ट मठ्ठ्याला.
हो, आहे.
हां, नारळाच्या दुधाचं आहे.